पतीपासून विभक्त राहत असलेल्या पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत तिच्यासोबत पक्ष कार्यकर्त्यांना अश्लील भाषेत मेसेज पाठवल्याबद्दल जाब विचारण्यासाठी गेलेल्या शिवसेना शिंदे गटाच्या महिला जिंतूर तालुका अध्यक्षाला पतीने शिवीगाळ करून मारहाण केल्याची घटना घडली असून ही घटना परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहरातील संभाजीनगर या ठिकाणी घडली आहे. याबाबत परभणी जिल्ह्यातील जिंतूर पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत शिवसेना शिंदे गटाच्या महिला तालुका प्रमुख अक्षता राजेश चक्कर यांनी दिलेल्या फिर्यादीत नमूद केले आहे की 7 वर्षांपूर्वी त्यांचा आंतरजातीय विवाह राजेश चक्कर यांच्यासोबत झाला होता. त्यांना एक मुलगी असून गेल्या 2 वर्षांपासून त्या जिंतूरच्या राजकारणात सक्रिय आहेत. गेल्या 6 महिन्यांपासून पती राजेश चक्कर यांच्यासोबत जमत नसल्याने त्या परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहरातील संभाजीनगर भागात एका घरात विभक्त राहतात. दिनांक 19 सप्टेंबर रोजी त्यांचे पती राजेश चक्कर यांनी त्यांच्या पत्नी वापरत असलेल्या जुन्या भ्रमणध्वनी क्रमांक वापरून पत्नीच्या नवीन भ्रमणध्वनी क्रमांकावर अश्लील मजकूर असलेला व्हॉट्सॲप मेसेज पाठवला. तसेच त्यांच्या पक्षाचे सचिव अशोक देशमुख यांनी सुद्धा अक्षदा चक्कर यांना फोन करून सांगितले की त्यांच्यासह विशाल देशमुख, अशोक नवरे, अशोक कदम यांनाही राजेश चक्कर यांनी अक्षता चक्कर यांच्या जुन्या मोबाईलवरून अश्लील मजकूर पाठवला आहे. याबाबत शिवसेना शिंदे गटाच्या तालुका महिला प्रमुख यांनी जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. जर पोलिसांनी लवकरात लवकर आरोपीला अटक केली नाही तर शिवसेना स्टाईलने आम्ही त्याला धरून आणू असे यावेळी त्यांनी सांगितले आहे.
जे काही कार्यकर्ते आहेत आमचे, म्हणजे ते शिवसैनिक आहेत, तर मला असं वाटतं की राजेश चक्कर जे आहेत ते म्हणतात की तुम्ही असं काम करतात, तुम्ही तसं काम करतात, तुम्ही इथे तिथे झाडू मारणारे वगैरे जे काही बोलले, तर मला त्या राजेश चक्करला अजून एक सांगायचं की आमचे जे काम करणारे जे शिवसैनिक आहेत, हो ते दुसऱ्याच्या इथे कामाला जातात ते सगळं आम्हाला मान्य आहे, पण ते स्वतःच्या हातानं काम करून स्वतःच्या मेहनतीचं ते खातात, कोणाचं लुबाडून नाही खात तुमच्यासारखं, हे मला त्यांना एक सांगायचं आहे. आणि नुकत्याच काही दिवसामध्ये 1 ते 2 महिन्यामध्ये त्यांना लगेचच फारकतीचे कागद पण पोहोचून जातील, हे एक त्यांना मला सांगायचं आहे. आणि माझं म्हणणं हे आहे की आमचे जे काही कार्यकर्ते आहेत त्यांना कुठेही इथे जबाबदार धरल्या जाऊ नये.
हां सर, बोला.
मी ॲडव्होकेट सुनील शिवाजीराव बुधवंत, शिवसेना तालुका प्रमुख जिंतूर या नात्याने आज आमच्या महिला तालुका प्रमुख सौ अक्षता पाटील यांनी दिनांक 19 सप्टेंबर 2024 रोजी जिंतूर पोलीस स्टेशनमध्ये जो गुन्हा दाखल केला होता त्या गुन्ह्याच्या पार्श्वभूमीबद्दल व त्या गुन्ह्याच्या पुढील तपासाबाबत माहिती देण्यासाठी आजची पत्रकार परिषद बोलवलेली आहे. आज आम्ही संपूर्ण जिंतूर तालुक्यातील पदाधिकारी, त्याचसोबत संपूर्ण तालुक्यातील शिवसैनिक सर्वजण आमच्या या महिला तालुका प्रमुख आहेत सौ अक्षता पाटील यांच्यासोबत संपूर्ण ताकदीने आमचा पक्ष त्यांच्यासोबत उभा आहे, हे मी तुम्हा सर्व पत्रकार बंधूंना सांगतो.
NTV news Marathi, Jintur, Parbhani.